नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण autoswitch या ठिकाणी लावलेला आहे आणि आपण टाइम देखील या घड्याळीवर त्याचा सेट केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला लाईट आल्यानंतर ऑटो स्विचमुळं मोटर आपली ऑटोमॅटिक लागणार आहे, हे या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे. परंतु आपली मोटर आपल्याला किती वेळ या ठिकाणी चालवायची आहे ते आपण या घड्याळीद्वारे सेट करू शकतो. तर बघू शकता आपण या ठिकाणी आता 1 घंट्यावर आपली घड्याळ सेट केलेली होती आणि आता जवळपास या ठिकाणी 30 मिनिटे आपली मोटर बंद व्हायला बाकी आहेत. हा जो काटा आहे हा तास काटा या ठिकाणी झिरोवर आल्यानंतर आपली मोटर ही ऑटोमॅटिक बंद होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एका जागेवर स्प्रिंकलर चालवण्यासाठी किंवा या ठिकाणी autoswitch चालू झाल्यानंतर आपल्याला मोटर आपल्याला किती वेळ चालवायची आहे ते आपण याद्वारे सेट करू शकतो. आपल्याला जर 3 तास मोटर चालवायची असेल तर 3वर आपण तो काटा या ठिकाणी सेट करून या ठिकाणी चालवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कितीही तास चालवल्यानंतर मोटर ऑटोमॅटिक बंद होते. झिरोवर आल्यानंतर आपली मोटार ही ऑटोमॅटिक या ठिकाणी बंद होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय फायदेशीर हा या ठिकाणी autoswitch आहे आणि बघू शकता याला सेलही या ठिकाणी लागत नाही. पाठीमागं जर बघितलं तर याला सेलची आवश्यकता नाही आणि चांगल्या प्रकारे आपल्याला पाण्याचं नियोजन करण्यासाठी आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं हरभऱ्याचं पाणी नियोजन चालू आहे आणि त्याला पाणी देण्यासाठी आपण जे नियोजन करत असतो त्याच्यामध्ये 3 तास, 4 तास, 2 तास अशी शिफ्ट या ठिकाणी देत असतो आणि आपल्याला ॲक्युरेट टायमिंगसाठी देखील याचा उपयोग हा चांगल्या प्रकारे होत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो फायदेशीर आहे आणि आजच तुम्ही खरेदी करू शकता. बघू शकता याची किंमत आपल्याला 500 ते 600 रुपये मार्केटमध्ये या ठिकाणी मिळून जाईल. आणि तर शेतकरी मित्रांनो, काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करू शकता आणि नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. शेतीविषयक आपण सर्व व्हिडिओ हे या ठिकाणी घेत असतो. धन्यवाद.